जामखेड अहमदनगर रोडवरील हॉटेल रविराज समोर शुक्रवारी रात्री तीनच्या सुमारास दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना आज दिनांक अठरा रोजी जामखेड न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी त्यांना ठोठावली आहे. जामखेड पोलीस स्टेशनला नुकतेच हजर झालेले पोलीस निरीक्षक रामचंद्र देसाई यांनी तालुक्यातील गुन्हेगारीला आणि चोऱ्या आणि दरोडेखोरांना आळा घालण्यासाठी पोलिसांची गस्त आणि नाकेबंदी सुरू केली आहे. यामध्ये शुक्रवारी रात्री तीनच्या सुमारास नगर रोडवरून क्रुझर जीपमधून आरोपी दत्तात्रय बापू पवार, शहाजी उत्तम काळे, प्रभू शिवाजी शिंदे, सोनाजी काळे, राजेंद्र काळे या अट्टल दरोडेखोरांवर मोका अंतर्गत अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस निरीक्षक रामचंद्र देसाई यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक उजगरे आणि head constable Tukaram Devkate, Jaysingh Awhad, police Naik Sandeep Tagade, police constable Ganesh Sane, Amol Lokhande, Ganesh Gade यांनी रात्री नाकाबंदी करून वरील सर्व आरोपींना अटक केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल गणेश साने यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी या दरोडेखोरांवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक रामचंद्र देसाई हे करीत आहेत. या कारवाईमुळे अनेक गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.